विधानसभा निवडणुकीच्या आखाड्यात आपण सातव्यांदा शड्डू ठोकून तयार आहोत. विरोधात कोणीही असू देत त्याची काळजी करू नका. या निवडणुकीत विरोधकांना असं पराभूत करा की पुन्हा त्यानं निवडणुकीसाठी उभं राहता कामा नये. त्यासाठी कार्यकर्त्यांनी गाफील न राहता तयारी करावी असं आवाहन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. कागल इथल्या शाहू मेमोरियल हॉलमध्ये नुकताच हा मेळावा पार पडला.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार 11 ऑगस्ट रोजी Kolhapur जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. या निमित्तानं अजित पवार यांच्या हस्ते कागल शहरातील विविध विकास कामांचं उद्घाटन आणि मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी मार्गदर्शन केलं. विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी आपण सातव्यांदा सज्ज झालोय. या निवडणुकीच्या निमित्तानं कार्यकर्त्यांच्या बैठका घेतल्यात. त्यातून आगामी निवडणुकीची रणनीती तयार केली आहे. विरोधात कुणीही असू देत त्याची काळजी नको, असं पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी राज्याच्या अर्थसंकल्पात 46,000 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. त्यामुळे विरोधकांनी या योजनेचा धसका घेतलाय. या योजनेच्या विरोधात ते न्यायालयात गेलेत. विरोधकांनी गरिबांच्या तोंडचा घास काढून घेऊ नये. आम्ही ही योजना पुढील 5 वर्ष सुरू ठेवणार आहोत. याबरोबरच शासनानं अनेक योजना सुरू केल्यात. त्यामध्ये शेतीचं वीज बिल माफ, वयोश्री योजना, महात्मा फुले आरोग्य विमा, पदवीधरांसाठी बेरोजगार भत्ता अशा योजना सुरू केल्यात, असं मंत्री मुश्रीफ यांनी सांगितलं. यावेळी भैया माने, प्रवीण काळबर यांनी मनोगत व्यक्त केली. मेळाव्याला गोकुळचे संचालक युवराज पाटील, नवीद मुश्रीफ, बिद्रीचे संचालक प्रवीण पाटील, प्रकाश गाडेकर, चंद्रकांत गवळी, बळवंतराव माने, शीतल फराकटे, नितीन दिंडे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.